हे बघा, आपण इथं कढई ठेवून घेतलं. आता आपण भेजा फ्राय करणार आहे. भेजा फ्रायसाठी तेल तुमच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. कांदा मस्त व्यवस्थित परतून घ्यायचा. हे बघा, हे आलं लसणाची पेस्ट टाकून घेते मी ह्याच्यामध्ये. त्या कांद्यासोबत ते पण परतत आहे. हे बघा, आपण थोडंसं खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊया, जास्ती नाही टाकायचं. आणि हे लाल तिखट आहे काश्मीरी. आणि हे आपलं घरचं कांदा लसूण मसाला येसूर सोलापुरी तिखट एकत्र करूया. चला, आपलं ह्याचं एक मिनिटभर परतून झालंय. आता आपण ही भेजा ठेवून टाकून घेऊया. स्वच्छ धुतलेला आहे भेजा. हे बघा, असं मस्त टाकून घ्यायचं इथं. चवीपुरतं मीठ. मी टोमॅटो नाही टाकत, तुमच्याकडे टोमॅटो टाकत असेल तर, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता. आपण थोडंसं पाणी टाकून नाही भला मंद आचेवर एक पाच मिनिट शिजून घेऊया. हळद टाकायची राहून गेली, हळद टाकते. बघा, हे झाकण ठेवून मी वाफून शिजवून घेते. ह्याच्यावर एक पाच मिनिट ह्याला शिजू देऊया. पाच मिनिटानंतर आपली भाजी तयार होते. मस्त फोडून घ्यायचं बारीक ह्याला, असं तेलात विरघळते, फुटते. फुटल्यानं चव होते, आपल्या भाजीला चव उतरते. खमंग एकच नंबर होते. भन्नाट असं वास सुगंध सुटलाय मस्तपैकी.
हे बघा, झाकण ठेवून आपण पाणी आटवून घेऊया. पाणी आटवून घेतलं ना जेवणासाठी. हे बघा, मस्त झाकण काढून बघितलं तर पाणी आटलंय. आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. या जेवण करायला.